Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये मी नंदलाल चौधरी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहोत. आज दिनांक 31 August 2024 आणि आज आपण पैठण तालुक्यातील एका मोसंबीच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपण आपल्यासोबत जे मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, आपलं पूर्ण नाव,
नमस्कार. माझं नाव सचिन राजेंद्र गवले, राहणार विहामांडवा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
Mobile number?
9130843617.
हां, तर आपण या मोसंबीच्या प्लॉटसाठी मागच्या वर्षी पण हा प्लॉट आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी होता.
हो.
आणि चालू वर्षी पण आहे, म्हणजे दुसऱ्या वर्षी सलग आपल्याकडे प्लॉट ट्रीटमेंटसाठी आहे. तर आपल्या बागेची झाडाची संख्या किती आहे?
आपल्या बागेची झाडाची संख्या 700 आहे. 700 750पर्यंत जात आहे.
700 750
तूट वगैरे धरून 700पर्यंत आहे.
तर मागील वर्षी याच प्लॉटमध्ये आपण 17-18 टनापर्यंत ॲव्हरेज निघालं होतं.
हो.
आणि त्या अगोदर फक्त मला वाटतं 4.5 टन का काहीतरी माल निघाला होता.
हो हो.
तर चालू वर्षी आपल्या प्लॉटमध्ये अपेक्षित उत्पन्न जे माल दिसतंय, एक अंदाज कितीपर्यंत जाईल असं वाटतंय?
28 ते 30 टनापर्यंत ॲव्हरेज जाईल आज.
30 टन प्लस, माझ्या पण हिशोबाने असं वाटतंय की 30 टन प्लस जाईल.
हो.
आणि दुसरी गोष्ट, जे आपलं ग्रीन प्लॅन्ट शेड्यूल आहे, आता मागील वर्षी आपण म्हणजे बागेत वॉटर सोल्युबल असेल किंवा स्प्रे असतील, जे नियोजन होतं मागच्या वर्षी आपण नव्हतं करीत, घरचे करत होते.
येस.
आता चालू वर्षी आपण करताय.
हो.
तर जे नियोजन चालू वर्षी आपण करताय याच्यात तुम्हाला समजा झाडामध्ये म्हणा काय बदल झाला आहे?
झाडाची म्हणजे एक चांगल्या पद्धतीने दिसत आहे झाड. त्यानंतर फळाची संख्या वगैरे चांगली आहे. गळ वगैरे एकदम म्हणजे नाहीच म्हणायला हरकत नाही, नाहीच आहे.
पूर्ण सध्याच्या कंडिशनला आज 31 ऑगस्ट आहेत आणि यापूर्वीच एक 15-20 दिवस अगोदर जे बाकी इतर मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी अक्षरशः 13 रुपये 14 रुपये या भावाने मोसंबीचे प्लॉट आपले हार्वेस्टिंग झालेले आहेत.
हो. हो.
आणि आपला प्लॉट 31 ऑगस्टपर्यंत आणखी आहे, पण आता इतर आणखी तुमच्या बागे म्हणजे गावामध्ये भरपूर मोसंबीचे प्लॉट असतील.
हो हो आहे.
आता बाकीच्या प्लॉटची गळ आणि आपल्या प्लॉटची जे गळ कंपॅरिझन जर केलं तर किती फरक पडतोय?
खूप फरक आहे सर. कारण आपली गळ नाही म्हणायलाच हरकत नाही, कारण आपली गळ नाहीच आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये एक नॉर्मल मायनूट आहे.
हा नॉर्मल, कारण ही गळ प्रमुख गळ तीन कारण आहेत, पॉलिटोट्रिकम आहे, <clears throat> फायटोथेरा आहे आणि दुसरी आता फळमाशीची जी गळ आहे ती सुरू झालेली आहे. आणि याच्यात पण जे झाड वीक आहे, जे झाड स्ट्रॉंग नसेल तर त्या झाडाची गळ होणं हे साहजिकच आहे. आणि चालू वर्षी असा प्रॉब्लेम आलेला आहे की 30 ते 40 दिवस सूर्यप्रकाशच नव्हता.
हो.
जे झाडांना फोटोसिंथेसिस होणं महत्त्वाचं आहे, जे अन्न निर्मितीसाठी सूर्यप्रकाश लागतोय, हा मुळात नव्हताच आहे, म्हणून चालू वर्षी जास्त प्रॉब्लेम आलेले आहेत.
हो, जास्त.
आणि जर पाहिलं तर आता आपण मालाची पण साईज पाहू कशी काय.
या प्रमाणात मालाची साईज दिसते आणि आणखीन हिरवाच आहे जास्त काय. दुसरी गोष्ट, आता मागच्या वेळेस आपण लाल कोळी आहे आपलं, हा कोळीसाठी एक स्प्रे दिलता. याच्या अगोदर बघा एक 10 दिवस झाले असतील स्प्रे दिला.
हो.
त्याच्या मागच्या स्प्रेसाठी तुम्ही कोळीबद्दल समजा मी माझ्याकडचं आपण ऑर्गमॅट देतोय, काय जे देतोय, पण तुम्हाला बाहेरचं घ्यायचं सांगितलं होतं मी, त्याचं थोडं प्रेक्षकांना म्हणजे फरक काय हे कळून यायला पाहिजे.
हो, घेतलं होतं. आता मी मागच्या वेळेस लालकुळीचा प्रभाव दिसत होता, तर त्यावेळेस मी सिनोमॅक नावाचं घेतलं होतं आणि सल्फर वगैरे यूज केलं होतं. आणि सरांचं जे आहे तर आपल्याकडे एक पंपाचं औषध बाकी होतं, तर त्यासाठी आपण काय केलं की हे मारलं आणि सर म्हटले सहज की मारून पहा म्हणे, काय इफेक्टिव्हनेस वगैरे होत होतं पहा म्हणे, काही चेंज वगैरे दिसतोय का तुला.
हां हां हां.
मी त्यावेळेस 1-2 ताट्या वगैरे मारून पाहिलं, मला जे झाड आहे बाकीचं जे मी सिनोमॅक वगैरे वापरलं तर त्याच्यामध्ये एवढा इफेक्टिव्हनेस मला दिसला नाही.
सनमॅक्स,
पण जे आपण सरांचं जे होतं ऑर्गोमाइट जे यूज केलं होतं आपण, ऑर्गोमाइटमध्ये झाडाची म्हणजे नवीन पालवी दिसून आली, झाड एकदम फ्रेश दिसायला लागलं.
ऑर्गमाइट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं नंतर पण 1-2 महिना 2 महिने होते त्यानंतर पण त्याच्यावरती असा इफेक्टिव्हनेस काहीच दिसला नाही आणि एकदम झाड एकदम म्हणजे असं नवीन जसं हे होतं ना त्या पद्धतीने दिसत होतं. आणि जे सिनोमॅक मी यूज केलं होतं ते सिनोमॅक त्या पद्धतीने रिझल्ट नव्हतं.
म्हणजे
सिनोमॅक एक 10 दिवसच काम केलं त्यानंतर त्याचं स्टॉप झालं होतं.
हा वैयक्तिक तुमचा अनुभव आहे.
हो, वैयक्तिक अनुभव आहे. आणि त्याच्यानंतर मी सरांना म्हणलो सुद्धा की बाबा मला 10 दिवस लेट जरी भेटलं तरी चालेल, पण मला हेच औषध लागेल, मी बाहेरचं मारणार नाही.
हां, आपल्याच कंपनीचं पाहिजे. चालू वर्षी म्हणजे चालू मागच्या 10 दिवसात तेच झालं होतं. माझ्याकडे एकच बॉटल शिल्लक होते आणि आपल्या प्लॉटसाठी 1.5 लिटर लागतंय, तर मला 1 लिटर आहे, तुम्ही बाहेरचंच घ्या, 1 लिटर कशाला घेताय?
हो,
तर म्हण नाही, मला 1 लिटर जरी असेल तर तेवढं द्या, बाकीचं मी दुसरं मारतोय, म्हणून ते आपण यूज केला.
हां, नाही तेच.
आता ते स्प्रे केल्यानंतर लाल कोळी आपला स्टॉप झालाय ना.
हो, स्टॉप झालाय आणि झाडामध्ये खूप इफेक्टिव्हनेस दिसतोय चांगल्या पद्धतीने.
हां, तर आता जे समजा इतर मोसंबी उत्पादक शेतकरी समजा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहते असतील, त्यांच्यासाठी काय एक संदेश, म्हणजे ग्रीन प्लॅनेटचं जे शेड्यूल आहे आपलं समजा, हे तुम्हाला अगोदर कसं वाटतंय?
शेड्यूल खूप चांगल्या पद्धतीचं आहे. दुसरी गोष्ट टाईम टू टाईम व्हिजिट आहे. तिसरी गोष्ट म्हणजे प्रॉपर वेमध्ये आपल्याला समजणार नाही, ते सर स्वतः येऊन सांगतायत. त्यानंतर खत कसं टाकायचं, वॉटर सोल्युबल झालं, जे आपण दुसरे खत वगैरे टाकतो ते झालं, किंवा फवारणी झालं, किंवा कोणताही रोग जो येणार आहे, समजा फॉर एक्झाम्पल लाल कुळी झालं किंवा दुसरं काही फळावर येणार म्हणा, काही जरी असेल तर सर ऑन जे टायमिंग आहे त्या टायमिंगवरती येऊन बरोबर टायमिंगवरती सांगतात. आज बी समजा फळगळ आहे किंवा बाकीच्या गोष्टी, सर तर स्वतः म्हणजे आपल्याला म्हणायची गरज नाही, सर स्वतः होऊन येणार की बाबा ह्या टायमिंगला हे आहे, आता सध्या हे चालू आहे, याच्यासाठी हे करायचं.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्याचं होतं काय, की त्याला प्रॉपर वे ॲट the एंडमध्ये 70-75% इफेक्ट झाला झाडाला, त्याच्यानंतर कळतं की बुवा आता झाड हे होऊ राहिलं.
हां,
पण सर अगोदरच ज्यावेळेस स्टार्टिंग वे राहतं त्यावेळेसच सर येतात बी आणि प्रॉपर वे हे करतात, तर मग झाडाचा इफेक्टिव्हनेस खूप चांगल्या पद्धतीचं राहतं.
म्हणजे आमच्या माहितीस्तव आम्हाला माहीत असतं टायमिंग काय आहे, गळीचा टायमिंग काय आहे, लाल कोळीचा टायमिंग काय आहे, तुमची फळगळ समस्याला प्रिकॉशन म्हणून आपण अगोदरच स्प्रे केलेले असतात काही सुरुवातीपासूनच, म्हणजे त्यामुळे ते तुम्हाला <clears throat> आतापर्यंत समजा हे जे फळगळ समस्या आपली कंट्रोलमध्ये राहिलेली आहे.
हो,
आणि बाकीचे इतर शेतकऱ्याचं काय होतं, ज्या टायमाला ड्रॉपिंग होते, फळगळ सुरू होते, त्या टायमाला मग दुकानदाराकडे जा किंवा आम्हाला कॉल येतात, तर आता फळगळची समस्या वाढली, आता काय करायला पाहिजे. पण इतक्या अर्जंटमध्ये आम्हीच नाही कोणीही आलं तरी तुमची फळ ड्रॉपिंग टायमिंगला थांबू शकत नाही.
नाही थांबू शकत.
तर त्यासाठी मोसंबीचे जे ट्रीटमेंट आहे हे सुरुवातीपासून पाहिजे, जेणेकरून टायमिंगनुसार त्याला पूर्ण अन्नद्रव्याचा पुरवठा, दुसरी गोष्ट वेळोवेळी आपल्या ड्रिचिंग स्प्रे असते, खतामध्ये 16 अन्न घटक जायला पाहिजे आणि जे जमिनीचं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आहे हे चांगल्या पद्धतीने जर असेल, झाड जर स्ट्रॉंग असेल, झाडामध्ये स्टोरेजचं प्रमाण जर असेल तर तुमचे गळ कमी प्रमाणात होते. म्हणून त्यासाठी शेड्यूल बाग हार्वेस्टिंग झाल्यापासून चालू होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमची फळगळ समस्या असेल किंवा जे इतर शेतकऱ्यांना समजा आवरेज बसत नाही, मोसंबीची संख्या झाडाची खूप आहे पण तेवढं मालच निघत नाही, तर त्यासाठी जर अगोदरपासून जर शेड्यूल घेतलेलं असेल, झाडामध्ये स्टोरेज दिलेलं असेल तर तुमच्या मालामध्ये आवरेज हे नक्की वाढणार आणि फळगळ समस्यासुद्धा कमी होणार. तर इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल ग्रीन प्लॅनेट जे शेड्यूल आहे आपलं?
सर, मी बाकीच्या शेतकऱ्यांना एवढंच म्हणेल की बाबा प्रॉपर वेमध्ये आपल्याकडून शेड्यूल किती प्रयत्न केला तरी होत नाही, पण जर सरांच्या शेड्यूलप्रमाणे जर आपण हे केलं किंवा सर जसं सांगतील त्या पद्धतीने केलं तर 100% तुम्हाला फळाची संख्याही वाढेल, झाडाचं आयुष्यही वाढेल, त्याबरोबर झाडाचं म्हणजे एक हे राहील, हेल्दी राहील झाड आणि फळाची संख्या पण खूप चांगल्या पद्धतीने राहणार आणि प्रॉपर मार्गदर्शन राहील सर.
स्ट्रॉंग. हां, आणि दुसरी गोष्ट, ज्यांची मोसंबीची बाग आता सध्या हार्वेस्टिंग झाली आहे अशा शेतकऱ्यांनी त्या मोसंबीच्या प्लॉटवर 48 तासाच्या आतमध्ये स्प्रे करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या आंब्या बहार आहे तर त्याची फळ ड्रॉपिंगची फळ समस्या आहे ही कंट्रोलमध्ये आणता येते. आणि ज्या शेतकऱ्यांना समजा मोसंबीमध्ये ॲव्हरेज भेटत नाही किंवा फळगळ समस्या आहे, झाडामध्ये पिवळेपणा आहे, अशा शेतकऱ्यांनी दिलेल्या स्क्रीनवरती संपर्क साधायचा आहे, जेणेकरून जे पुढचं शेड्यूल आहे, झाडामध्ये स्टोरेज देणं, काय स्टोरेज द्यायचं असेल, जे आपल्याला रेस्टिंग पिरियड बसून काम करायचं आहे ते करता येईल. अशा शेतकऱ्यांनी ज्यांना समजा पुढच्या येणाऱ्या आंब्या बहारासाठी शेड्यूल घ्यायचं आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरती संपर्क साधायचा आहे. आणि आपण आणखीन काही पाहू कसे फळाची साईज वगैरे.
ते उचलून नाही कुठेतरी. तर पाहू शकता आपण जे प्लॉटमध्ये किती प्रमाणात गळ आहे सरळ सरळ आपण दाखवतोय. खाली सुद्धा ब्रश कटर मारलेला आहे आणि या साईज कंडिशननुसार झाडावरती माल पण आहे, पानाच्या आतमध्ये सुद्धा भरपूर आहे. जी साईज आहे ती चांगली छान प्रकारे दिसते. आणि दुसरी गोष्ट, जे बागेचं तण व्यवस्थापन असेल, तुमचं आंतरमशागत असेल, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कधी मशागत करायला पाहिजे आणि बागेमध्ये गवत तण नियंत्रण जे म्हणतोय आपण व्यवस्थापन, हे कधी ठेवायचं आहे कधी काढायचं आहे याला पण फार महत्त्व आहे, जेणेकरून तुमची फळ ड्रॉपिंग समस्या कमी प्रमाणात होते. म्हणून काही शेतकरी आता आम्ही पाहतोय तर प्लॉटमध्ये 2 वेळेस 3 वेळेस रोटावेटर मारतात. तर अशा चुका करू नका, जेणेकरून तुमची जी झाडांची मुळे आहे ती डिॲक्टिवेट केल्यामुळे तुमची फळगळ समस्यासुद्धा वाढू शकते.
नहीं कितना वाला नहीं नया कितने निकलनी।
ब्रश कटर मारून झालंय.
हो.
आपण याच्यामध्ये रोटा मेहनत आंतरमशागत काही करत नाही. तर अशा पद्धतीने झाडाचं हे दिसतंय स्ट्रॉंग. जे शेवट चॅनलवरती नवीन असतील, जे व्हिडिओ पाहत असतील समजा, त्यांना इतर मोसंबी उत्पादक शेतकऱ्यापर्यंत सेंड करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या मोसंबी बागेचं समजा उत्पन्न ॲव्हरेज वाढवता येईल, फळगळ समस्या करता येईल. आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दुसरं असेच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात लवकर मिळेल. धन्यवाद.